आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी राजकीय बातमी ती म्हणजे गेल्या पाच दिवसांपासून महाराष्ट्राला भेडसावणारा एकच प्रश्न, कोण होणार मुख्यमंत्री? आणि याच प्रश्नाचं आज उत्तर मिळण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण म्हणजे आज रात्री उशिरा म्हणजे काल रात्री उशिरापासून ते पुढचे काही तास दिल्लीत सुरू असलेल्या घडामोडींचं भाजप आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये बॅक टू बॅक बैठकांचं सत्र सुरू आहे. काल रात्री विनोद तावडेंना अमित शहांनी बोलावून घेतलं आणि त्यानंतर सकाळी अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांची आज दिल्लीत बैठक झाली आणि अगदी थोड्याच वेळात मोदी आणि जे पी नड्डा यांच्यामध्ये एक बैठक होणार आहे. तसंच रात्री उशिरा अमित शहांच्या निवासस्थानी महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला रवाना झालेत, तर अजित पवार हे अगोदरच दिल्लीत दाखल झालेत. त्यामुळे हे तिन्ही नेते अमित शहांच्या निवासस्थानी बैठकीला उपस्थित असतील आणि या बैठकीमध्ये सत्ता वाटप कसं असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री कोण असेल या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय होणार आहे. त्यामुळे आज रात्री नऊ वाजता होणाऱ्या या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले जात आहेत. रामराजे शिंदे दिल्लीमधून आपल्या सोबत आहेत आणि अक्षय कुडकेलवार मुंबईतून आपल्या सोबत आहेत. काय नेमक्या राजकीय घडामोडी मुंबई आणि दिल्लीत घडतायत, आपण थेट जाऊयात रामराजे शिंदे यांच्याकडे. रामराजे, आज दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडते. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. उदाहरणार्थ महाराष्ट्राचं सत्ता वाटप कसं असणार आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री कोण होणार आहे, काय अपडेट्स मिळतात आणि सध्या काय हालचाली सुरू आहेत?
बिलकुल विनोद, आपण आत्ताच सांगितले की बराच वेळ लागतो या संपूर्ण मुख्यमंत्री कोण होणार यासाठी, कारण चार पाच दिवस झालेले आहेत आता.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये एवढं मॅन्डेट असून सुद्धा एवढा वेळ लागणं म्हणजेच की जर बाईक आहे आणि बाईकवर तिघे जण बसतायत तर दाटीवाटीनं ऍडजस्ट करून बसावं लागतं. तर मला असं वाटतं की सत्तेतली ही ऍडजस्टमेंट सुरू आहे का, तर त्यामुळं ही ऍडजस्टमेंट कशी असणार आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्रीपद सोडतायत तर त्याच्या बदल्यामध्ये तेवढ्याच ताकदीचे काही मंत्रालय जे आहेत ते मागतायत.
हम्म.
आपण सकाळीच बातमी दिली होती की जलसंपदासारखं मंत्रालय आहे, नगरविकास सारखं मंत्रालय आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या या संद असे तीन महत्त्वाचे मंत्रालय जे आहेत ते त्यावर दावा केला जात आहे.
हम्म.
परंतु याच्यासोबतच केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा बाकी आहे. त्याच्यामुळं हे पद सोडताना आणखी एक कॅबिनेट मंत्रिपद मागितलं जाते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण चर्चा तशाच आता सुरू आहेत.
हम्म.
कारण जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद सोडत असतील तरी सुद्धा येत्या येत्या महापालिका निवडणुका लक्षात ठेवता, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची गरज केंद्रामध्ये सुद्धा संसदेमध्ये सुद्धा त्यांचे खासदार आहेत ते लक्षात ठेवता त्यांना आणखीन काहीतरी द्यावं लागणार आहे हे सुद्धा भाजप श्रेष्ठींना माहित आहे आणि याच्यावर संपूर्ण चर्चा केली जाणार आहे. केवळ एवढीच नव्हे तर पालकमंत्री सुद्धा कोण कोण असणार आहेत किंवा ते सुद्धा ठरवले जातील, सत्तेतला वाटा कसला कसा असणार आहे ते सुद्धा गिमिक्स जे आहेत ते ठरवलं जाणार आहे. आणि म्हणूनच आजची ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे, कारण या बैठकीमध्ये ठरणार आहे की भाजप श्रेष्ठी एकनाथ शिंदे यांना किती भरभरून देऊ शकतं आणि त्याचबरोबर हे दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांची नाराजी जाणार आहे का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण आतापर्यंत आपल्याला माहिती मिळते की ते उप उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेमध्ये सहभागी असणार आहेत, परंतु आजच्या या बैठकीनंतर कळणार आहे की अचानक ते कोणतं नाव पुढे करतात का तेच स्वतः संपूर्ण सत्तेच्या चाव्या ज्या आहेत त्या हातामध्ये घेऊन उपमुख्यमंत्री बनतात, हे सुद्धा आजच ठरणार आहे.
हम्म
त्यामुळे अमित शहा यांच्यासोबतची ही पहिलीच भेट असणार आहे ज्यावेळेस हा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर प्रत्यक्ष अशी भेट झाली नव्हती एकनाथ शिंदे यांची, त्यामुळे ही पहिलीच भेट असणार आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या बैठकीला असणार आहे. त्यामुळे आमने सामने बोलताना आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे निघतायत का, आणखीन कोणाला पुढे केले जात आहेत का, आणखीन वाटाघाटी वाढतायत का, हे आज या बैठकीमधून ठरणार आहे.
हम्म
आणि याचं भवितव्य जे आहे ना महाराष्ट्राचं सत्ताकारणाचं भवितव्य ते आज रात्रीच्या या बैठकीमधून स्पष्ट होणार आहे. आणि मुख्यमंत्री सुद्धा कोण असेल
रामराजे, अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जे पी नड्डा यांच्यामध्ये सुद्धा एक बैठक होणार आहे. या बैठकीचा नेमका विषय काय आहे? महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे की इतर कोणते विषय आहेत?
बिलकुल महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा होणार आहे, कारण आपल्याला माहित आहे की भाजपसाठी दोन पक्ष जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि जे ठामपणे एनडीएच्या बाजूने उभे राहिलेत. मध्यंतरी अकाली दल असेल किंवा इतर अनेक पक्ष जे आहेत ते सोडून गेले होते, परंतु एकनाथ शिंदे आणि चंद्रबाबू नायडू हे दोघं जण ठामपणे उभे आहेत.
हम्म
मग अशा वेळी एकनाथ शिंदे यांना नाराज करणं हे परवडणारं नाही आणि त्यामुळेच कुठेतरी इकडे केंद्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं वाटा दिला जावा आणि त्याचबरोबर पुढची महाराष्ट्रामधली रणनीती काय असावी, किती खाती दिले जावे आणि एकनाथ शिंदे यांची मागणी वास्तव आहे की अवास्तव आहे यावर सुद्धा ही चर्चा केली जाणार आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घालाव्या लागणार आहेत, कारण शेवटी एकनाथ शिंदे हे त्यांच्या संघटनेचे प्रमुख आहेत तर जे पी नड्डा हे भाजपच्या संघटनेचे प्रमुख आहेत.
अगदी
त्यामुळे दोन प्रमुखांमधली फोनवरून झालेली चर्चा असेल किंवा आता या भेटीच्या दरम्यान जे काही गोष्टी मांडल्या जातील तर त्या संदर्भामध्ये सुद्धा जे पी नड्डा जे माहिती आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे आज ही या बैठकीला सुद्धा महत्त्व आहे आणि त्याचबरोबर या बैठकीला महत्त्व यासाठी आहे कारण देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुन्हा पुढे आलेलं आहे. पाच वर्षाच्या गॅप नंतर, पॉज नंतर आता देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय होत आहेत. पुढच्या महापालिकेच्या निवडणूक आहेत, अशा वेळी सगळ्याच गोष्टीचा विचार केला जाणार आहे.
अगदी
पक्षामधले नेते, आमदार, कार्यकर्ते आणि सगळ्याच महत्त्वाच्या मुद्द्याचा विचार करून ही बैठक महत्त्वाची आहे असं.
अगदी ही बैठक सुद्धा महत्वाची आहे. धन्यवाद राम, पण तुर्तास आमच्यासोबत तू असाच जोडलेला राहा. आपण मुंबईमध्ये काय घडामोडी घडतायत त्या सुद्धा पाहायच्यात. आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहे. मात्र त्यापूर्वी एक बातमी पाहूयात. आज एक महत्वाची बैठक मुंबईत सुद्धा पार पडली, ती म्हणजे एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना होण्यापूर्वी त्यांनी शिवसेना नेत्यांसोबत एक बैठक घेतली. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत ज्या वेळेला मुख्यमंत्री एक काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि त्यापूर्वी त्यांनी एक बैठक घेतली. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत दाखल झाले, त्यांची रात्री अमित शहांसोबत बैठक पार पडणार आहे. आपण ही दृश्य पाहतोय, वर्षा निवासस्थानाच्या बाहेरच्या रस्त्यावरची ही दृश्य आहेत. वर्षा निवासस्थानाकडून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाड्यांचा ताफा विमानतळाकडे रवाना झाला आणि आता ते काही वेळातच दिल्लीमध्ये दाखल होतील. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आहेत. अक्षय, एक महत्त्वाची बैठक एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांसोबत त्यांनी घेतलेली होती आणि या बैठकीचं महत्त्वाचं कारण म्हणजे सत्ता वाटपामध्ये कोणत्या प्रकारचे मुद्दे मांडले जावेत अशा स्वरूपाची चर्चा या बैठकीत झाल्याचं समजतं. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही वेळापूर्वी उदय सामंत यांनी एक असं वक्तव्य केलं की अजूनही मुख्यमंत्री पदावरचा क्लेम आम्ही सोडलेला नाही किंवा मुख्यमंत्री पदाचा निर्णय झालेला नाहीये. या वक्तव्याकडे कसं पाहतोस आणि एकूण या बैठकीत काय अजेंडा होता?
आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला आणि सगळे अधिकार हे भाजपा पक्षश्रेष्ठींकडे देण्यात आले आहेत. अमित शहा, नरेंद्र मोदी जो काय निर्णय घेतील तो मान्य असल्याचं काल त्यांनी सांगितलेलं आहे. असं असल्यानंतर कालच्या अख्ख्या पत्रकार परिषदेमध्ये एक बाब स्पष्ट झाली होती की मुख्यमंत्री पदी एकनाथ शिंदे <clears throat> हे राहणार नाही आणि शिवसेनेचा कुठलाही दावा असणार नाही. मात्र त्यानंतर शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर असतील आणि उदय सामंत असतील यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला नाही अशा पद्धतीची वक्तव्य करण्यात आली. मात्र आपण जर बघितलं तर एकूण कालची पत्रकार परिषद असेल आणि आज शिवसेनेच्या गोटातनं किंवा वरिष्ठ नेत्यांकडनं येणाऱ्या, मुख्यमंत्र्यांकडनं येणाऱ्या जी माहिती आहे यानुसार या वक्तव्यांना या जे दावा त्यांच्या माध्यमातून सांगितला जातो हे फक्त आणि फक्त त्या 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 कार्यकर्ते नेत्यांची भावना आहे असं आपण म्हणू शकतो. कारण हे आता स्पष्ट झालं आहे की मुख्यमंत्री कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचा राहणार नाही. भाजपामध्ये मुख्यमंत्री पदाची मोर्चेबांधणी सुरू आहे. आज आपण बघतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानावरनं निघून वर्षा निवासस्थानी आले होते. ते फक्त एवढ्याचसाठी की दिल्लीला जाण्यापूर्वी अधिकृतरित्या पक्षातील जे प्रमुख नेते आहेत ज्यांची एकनाथ शिंदे यांनी पुकारलेल्या बंडाळी अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, या नेत्यांसोबत चर्चा करणं त्यांना क्रमप्राप्त होतं, अपेक्षित होतं, गरजेचं होतं. त्यासाठी वर्षा निवासस्थानावरती दीपक केसरकर असतील, शंभूराजे देसाई असतील यांच्याशी त्यांनी चर्चा केली. गेल्या काही दिवसात आपण जर बघतोय की शंभूराजे देसाई हे काहीसे मुख्यमंत्र्यांसोबत दिसून आले नाही, ते आजारी होते, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा होऊ शकली नव्हती.
अगदी
मात्र शंभूराजे देसाई हे एकनाथ शिंदे यांच्या थिंक टँक मधील महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक आहे. त्यासोबतच उदय सामंत हे देखील एकनाथ शिंदे यांच्या थिंक टँक.
अगदी म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांसोबत आज एकनाथ शिंदे यांनी चर्चा केली आणि दिल्लीत जी महत्त्वाची बैठक आहे त्या बैठकीपूर्वी सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची मतं त्यांनी जाणून घेतलेली आहेत आणि आता दिल्लीमध्ये काय घडतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. त्याबाबतचे अपडेट्स आपण रामकडनं घेणार आहोत. राम आणि अक्षय दोघांचाही धन्यवाद, दोघांनीही दिल्ली आणि मुंबईतली माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल.